नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे तीन बडे नेते राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. अशोक चव्हाणांचे भाऊजी भास्करराव पाटील खतगावकरही आता प्रवेश करणार आहे. मिनल खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा राष्ट्रवादीत जाणार आहे. तेवीस मार्चला अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे.
काँग्रेसची लीडरशिप आहे, ती लीडरशिप समाजविमुख नाही, समाजाच्या प्रश्नाशी त्यांचं नातं नाही. आणि आजची जी काही नांदेड जिल्ह्यामधली राजकीय परिस्थिती आहे, मला जर त्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवायचे असतील तर मला Ajit Pawar काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे म्हणून मी गेलो.
तेवीस तारखेला आदरणीय भास्कररावजी दादा, माजी आमदार पोकर्णाजी, मीनलताई यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. त्या प्रवेश सोहळ्यासाठी प्रदेशाचे अध्यक्ष तटकरे साहेब, राज्याचे मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री नवाब मलिकजी, अन्य मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल.